रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून Nmo Shetakari महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्यासंदर्भात व त्याचबरोबर केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील व तसेच देशातील शेतकरी बांधवांना दिली जाणारी PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे शेतकरी बांधवांना एकत्र 4000 रुपये येऊ शकतात का, 4000 रुपये एकत्र कधी येणार का 5000 रुपये येणार, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या 4 ते 5 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, PM kissan Yojana म्हणजेच केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील तसेच देशातील शेतकरी बांधवांना दिली जाणारी वार्षिक 6000 रुपये देणारी योजना. त्याचबरोबर महायुती सरकारच्या माध्यमातून 2022मध्ये राबवली गेलेली Nmo Shetakari महासन्मान निधी योजना. तर या योजनेचे अद्याप शेतकरी बांधवांना 6 हप्ते व 5 हप्ते व Nmo Shetakari महासन्मान निधीचे आतापर्यंत शेतकरी बांधवांना 5 हप्ते वितरित झालेत व त्याचबरोबर केंद्र सरकारच्या धर्तीवर दिली जाणारी PM किसान योजनेच्या आतापर्यंत शेतकरी बांधवांना 18 हप्ते वितरित झालेत. आता शेतकरी बांधवांना प्रतीक्षा लागलेली आहे की Nmo Shetakari महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याची व त्याचबरोबर केंद्र सरकारच्या धर्तीवर दिली जाणारी PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याची. तर शेतकरी बांधवांना हे दोन्ही हप्ते एकत्र येणार का, शेतकरी बांधवांना 5000 रुपये एकत्र येऊ शकतात का? कारण की मागच्या जर आपण बघितलं तर महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारच्या माध्यमातून एक वचननामा जाहीरनामा काढला होता. त्या जाहीरनाम्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की आम्ही Nmo Shetakari नमो किसान योजनेमध्ये आम्ही वाढ करणार आहोत. तर शेतकरी बांधवांना आता शेतकरी बांधवांना 2 ऐवजी 3000चा हप्ता शेतकरी बांधवांना येणार आहे. तर नमोचे 3000 व PM किसान योजनेचे 2000 असे म्हणून शेतकरी बांधवांना 5000 रुपये एकत्र येऊ शकतात. त्याची तारीख अद्यापही जाहीर झाली नाही, पण जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा मकर संक्रांतीच्या सणाच्या पार्श्वभूमीवर Nmo Shetakari महासन्मान निधीचा 6वा व PM किसान योजनेचा 19वा हप्ता एकत्र येऊ शकतो. शेतकरी बांधवांना 5000 रुपये एकत्र येऊ शकतात. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी आपल्याला महत्त्वाचे 2 ते 3 कामं करायचे आहेत. ती कामं राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलेली आहेत आणि केंद्र सरकारच्या सुद्धा माध्यमातून सांगण्यात आलेली ती महत्त्वाची 2 ते 3 कामं म्हणजे आपली eKYC पूर्ण करणे, बँक खात्याशी आधार संलग्न असणे, लँड सीडिंग नंबर S असणे. हे 2 ते 3 डॉक्युमेंट ज्या शेतकरी बांधवांची बरोबर होती त्या शेतकरी बांधवांना Nmo Shetakari महासन्मान योजनेचे आत्तापर्यंत 5 हप्ते वितरित झालेत व त्याचबरोबर केंद्र सरकारचे आतापर्यंत PM किसान योजनेचे 18 हप्ते वितरित झालेले आहेत. पण ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही PM किसान योजनेचे 18 हप्त्यातले काही हप्ते वितरित झाले असतील व Nmo Shetakari महासन्मान योजने 5 हप्त्यापैकी काही हप्ते जर वितरित झाले असतील आणि काही हप्ते जर वितरित झाले नसतील तर त्या शेतकरी बांधवांनी आपली हे तीन आपलं बेनिफिशरी स्टेटस आपल्या मोबाईलवर चेक करू शकता किंवा महाई सेवा केंद्रावर जाऊनसुद्धा बेनिफिशरी स्टेटस चेक करून घ्या, कारण की कोणत्याही क्षणी Nmo Shetakari महासन्मान निधीचा 6वा हप्ता व PM किसान योजनेचा 19वा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. त्यामुळे शेतकरी बांधवांना 5000 रुपये आपले वाया जाऊ नये म्हणून त्यामुळं किंवा मागचं जर आपले काही हप्ते जर राहिले असतील ते सुद्धा हप्ते वितरित होणार आहेत. त्यामुळं शेतकरी बांधवांनी आपली eKYC किंवा बँक खात्याचे आधार संलग्न असे 2 ते 3 कामं जी राहिले असतील किंवा मागचे हप्ते जर वितरित झाले नसतील तर ते शेतकरी बांधवांना आपले बेनिफिशरी स्टेटस आपल्या मोबाईलवर किंवा महाई सेवा केंद्रावर जाऊन चेक करू शकता, कारण की कोणत्याही क्षणी नमोचा 6वा व PM किसान योजनेचा 19वा हप्ता जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा नवीन वर्षाच्या सुरुवातीस म्हणून जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी या हप्त्याचं वितरण होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनी त्यामुळं आपलं बेनिफिशरी स्टेटस लवकरात लवकर चेक करू शकता. तर शेतकरी लवकरात लवकर चेक करून घ्या, कारण की कोणत्याही क्षणी हप्त्याचं वितरण होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांना मागच्या काही दिवसामध्ये जर बघितलं आपण महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी पार पडलेली आहे आणि महायुती सरकार सत्तेमध्ये पुन्हा एकदा आलेलं आहे. त्या सरकार पुन्हा एकदा सत्तेत आल्यामुळं त्यांच्या माध्यमातून त्यांच्या वचननाम्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये शेतकरी बांधवांना भरपूर आश्वासनं दिली होती की नमो किसानमध्ये वाढ करण्यात येणार, कर्जमाफी असे खूप मोठी आश्वासनं शेतकरी बांधवांना देण्यात आलेली होती. त्यामुळे आता पहिलं जर आश्वासन आहे ते महिलांना जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे ते आश्वासन त्या महायुती सरकारच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्तासुद्धा वितरित करण्यात आलेला आहे 1500 रुपयाचा. तर शेतकरी बांधवांसाठी आता दुसरं एक म्हणजे नमो किसानमध्ये वाढ करण्यात येणार, नमोचा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नवीन वर्षाच्या सुरुवातीस किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी Nmo Shetakari महासन्मान निधीचा 6वा हप्ता 3000 रुपये, त्या हप्त्यामध्ये वाढ करून 3000 रुपये वर PM किसान योजनेचा 19 हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कोणत्याही क्षणी जमा होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं Nmo Shetakari महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्यासंदर्भात व त्याचबरोबर PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.